महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर, माझे सहकारी मित्र आणि नगरसेवक सतीश पाटील, विशाल मेत्रे, प्रकाश दांडे, राहुल आणि आपले chief guest Shri Jagdale sir, Jagtap sir, sorry, N C सीचे आपले प्रमुख संजय चौधरी, प्रमोद परदेशी आणि उपस्थित सर्व staff, N C C cadets, बंधू आणि भगिनी, देशाचे नेते आदरणीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस आज या ठिकाणी आपण हयात सत्तावीस वर्ष आपण रक्तदान करून साजरा करतोय. हे सत्तावीसावं वर्ष आहे आणि पाच हजार दोनशे शहात्तर रक्तदात्यांनी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या महाविद्यालयातून गेल्या सत्तावीस वर्षामध्ये रक्तदान केले. खरं तर हा एक वर्ल्ड रेकॉर्ड होऊ शकतो. कुठल्याही एका व्यक्तीवरती प्रेम करणारं रयत शिक्षण संस्थेचं हे महाविद्यालय सातत्यानं गेली सत्तावीस वर्ष या बारा डिसेंबरला रक्तदानाचा महायज्ञ या ठिकाणी साजरा केला जातो. खरं तर देशामधलं हे उत्तुंग नेतृत्व आहे की ज्या नेतृत्वाला वय वर्ष चौऱ्याऐंशी जरी झाले तरी आज सकाळी साडेसात वाजल्यापासून रात्री अकरा बारा वाजेपर्यंत हा नेता तर हयात कामाला आपल्यासाठी उपलब्ध असतो. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम पवार साहेबांचं आहे. इथं जगताप सरांनी त्यांच्यावरती पीएच डी केलेली, त्यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाबद्दल त्यांचं लेखन आणि त्यांचं वक्तव्य फार महत्वाचं आहे. परंतु मी माझ्या आयुष्यामध्ये सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून ते आज दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे तयार चाळीस वर्ष हे पवार साहेबांबरोबर काम करण्याची संधी माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला मिळाली. माझे अनेक अनुभव आहेत, मी सांगत बसलो तर आपल्याला दिवसही पुरणार नाही. परंतु या एका मोठ्या व्यक्तीच्या वाढदिवसानिमित्त आज आपण इथं उपस्थित आहोत. माझ्या स्मरणामधला एक वाढदिवस मी पवार साहेबांचा वय वर्ष पंच्याहत्तर पूर्ण केले तेव्हा दिल्लीच्या अत्यंत उच्च असणाऱ्या सभागृहामध्ये पवार साहेबांची पंच्याहत्तरावी साजरी झाली. जगामधल्या कुठल्याही नेत्याला एवढ्या मोठ्या व्यक्तींची उपस्थिती त्या ठिकाणी आपण पाहिलेली नसेल ती साहेबांच्या पंच्याहत्तरीच्या वाढदिवसानिमित्त तिथं पाहायला मिळाली. देशाचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, देशाचे पंतप्रधान, देशाचे राज्यातले सर्व मुख्यमंत्री, देशाचे सर्व प्रमुख, सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. हा बहुमान माझ्या आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये मी कुठल्याही इतर नेत्याला बघितलेला नाही आणि म्हणून तुम्हा आम्हा सर्वांचा अभिमान आहे की रयत शिक्षण संस्थेचं अध्यक्षपद आदरणीय पवार साहेबांकडे आहे आणि त्या संस्थेमध्ये आपण शिक्षण घेतो. त्यांच्या नेतृत्वाखाली या महाविद्यालयाने एकोणीसशे चौसष्ट सालापासून जी भरारी घेतलेली आहे ती निश्चितपणानं वाखाणण्याजोगी आहे. आणि म्हणून तुम्ही सर्व या ठिकाणी कॅडेट्स, मुलं मुली जे रक्तदान करता, हे देशातल्या गरजूंना त्याची निश्चितपणाने मदत होते आणि एक पुण्याचं दान तुम्ही या ठिकाणी करताय. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा निश्चितच रक्तदानाचा यज्ञ आपण पुढे चालू ठेवणार आहोत आणि निश्चितपणानं एक विक्रम या महाविद्यालयाने स्थापित केला तर ते फारसं चुकीचं ठरणार नाही. यासाठी मी.